श्रावण सोमवारचा उपवास सोडण्याकरिता बऱ्याचशा भागांमध्ये कारल्याची भाजी ही बनवली जाते. कारल्याची भाजी पाहताच बरेच जण नाक मुरडतात, कारण हे चवीला थोडीशी अशी कडवट असते. पण विश्वास असू द्यात, तुम्ही जर अशा पद्धतीने कारल्याची भाजी जर बनवलात तर अजिबात ही कारल्याची भाजी ही कडू होणार नाही. तर लगेचच कडू न होणाऱ्या आणि झटपट बनवून तयार होणाऱ्या कारल्याची भाजी बनवायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी येथे अर्धा किलो कारले हे स्वच्छ धुवून कोरड्या कापडाने हे पुसून घेतलेले आहेत. तर येथे कारल्याचा पाठीमागचा आणि पुढचा देठ काढून मधून हे कट करून घ्यायचे आणि मधून हे कट करून घेतल्यानंतर त्याच्या आतील सर्व बिया हे काढून घ्यायचं आहे. जर कारले हे कवळे असतील तर बिया काढण्याची गरज नाही आणि जर कारले हे निवार असतील तर त्यातील बिया हे नक्कीच काढावेत, म्हणजे कारल्याचा कडूपणा थोडा हा कमी होईल. त्यासाठी आतील बिया हे काढणं गरजेचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने कारल्याच्या आतमधील बिया हे काढून घेतल्यानंतर हव्या त्या आकारामध्ये हे कारले आपल्याला कट करून घ्यायचे. तर येथे मी कारले पातळ साईजमध्ये हे कट करून घेतलेले आहे. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये कारले हे कट करून घेऊ शकता. उभ्या आकारामध्ये, गोलाकार आकारामध्ये किंवा छोट्या छोट्या चौकोनी आकारामध्ये देखील तुम्ही कट करून घेऊ शकता. या प्रकारे मी कट करून घेतल्यानंतर ते कारले मी भाजून घेणार आहे. तर त्यासाठी मी येथे कढईमध्ये दोन टेबलस्पून हे तेल हे टाकून घेतले. तेल टाकल्यानंतर आपल्याला कट करून घेतलेले कारले यामध्ये टाकायचे आणि काही मसाले न टाकता आपल्याला हे कारले तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं तर कारल्याची कडू जे चव असते, कारल्यामधील जे कडवटपणा असतो तो निघून जातो. त्यासाठी तेलामध्ये अगोदर कारले काही मसाले न टाकता हे परतून घ्यायचं, म्हणजेच कारले हे कडू लागत नाही. हे खमंग परतून घ्यायचं आहे हलकंसं डाग पडेपर्यंत. आणि हे परतून घेत असताना गॅसची फ्लेम हे थोडी कमीच असू द्या, कारण आपण यामध्ये थोडासुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही. गॅसची फ्लेम जर मोठी असली तर ते थोडंसं कढईला लागू शकतं, करपू शकतं. त्यामुळे ते मीडियम हीटवर छान अशा प्रकारे हे परतून घ्यायचं आहे. तर साधारणतः दीड ते दोन मिनटं हे छान असं मीडियम हीटवर मी परतून घेतलेले आहे. हे पहा, कारल्याचा रंगसुद्धा थोडासा असा बदललेला आहे. तर आपण लगेचच हे प्लेटमध्ये काढून घेऊयात.
तर येथे कढईमध्ये थोडंसं तेल हे शिल्लक होतंच, तर येथे मी फक्त एकच चमचा तेल यामध्ये मी टाकले आणि तेल हे गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचाभर इतका जिरे टाकायचा आहे. जिरे अशा प्रकारे तेलामध्ये छान असे फुलल्यानंतर, तर श्रावणमध्ये तुम्ही कांदा लसूण हा खात असाल तर यामध्ये कांदा लसूण घातला तरी देखील चालेल. तर येथे आपण काही कोरडे मसाले हे ॲड करूया. तर येथे मी दोन चमचाभर इतका काळा तिखट हे घेतलेला आहे. काळा मसाला यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला हे जरासा परतून घ्यायचा आहे, म्हणजे अर्धा सेकंदभर आपल्याला हा मसाला तेलामध्ये छान असा परतून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये आपण परतून घेतलेले भाजून घेतलेले कारले यामध्ये संपूर्ण टाकायचे. पण अजून काही गरम मसाले देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता आणि चवीनुसार यामध्ये आपल्याला आता मीठ टाकून घ्यायचं आहे. हाफ टीस्पून येथे मी मीठ हे टाकल्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या बारीक खलबत्त्यामध्ये ठेचून यामध्ये मी हे टाकून घेते आणि अर्धा चमचा इतका हळद टाकून हे आपल्याला परतून घ्यायचे. हे कारलं आपण अगोदरच तेलामध्ये हे भाजून घेतलेले आहे, परतून घेतलेले आहे, म्हणजे साठ ते सत्तर टक्के हे तेलामध्ये छान असे भाजलेले आहेत हे कारले. त्यामुळे आता फार जास्त उशीर लागत नाही भाजी बनवायला. थोडंसं असं हलकंसं परतून झाल्यानंतर पाणी न टाकता आपण हे वाफवून घेणार आहे. कारल्याची भाजी बनवण्यासाठी विशेषतः आपण यामध्ये जरासुद्धा पाण्याचा वापर करत नाही आणि एकसुद्धा पाण्याचा थेंब न टाकता आपण हे भाजी बनवत आहे. तर त्यासाठी येथे थोडंसं परतून झाल्यानंतर त्यावर आपण हे ताट झाकूया आणि किमान तीन ते चार मिनटं हे मंद आचेवर वाफवून घेऊया. आता साधारण तीन मिनिटांनंतर याच्यावरचं प्लेट मी काढून घेते. तर हे पहा, कारलं थोडंसं असं ओलसरसुद्धा झालेलं आहे. तुम्हाला जर कारल्याची रस्सा भाजी ही बनवायची असेल तर यामध्ये तुम्ही टोमॅटो, कांदा आणि बरेच काही मसाले ॲड करून यामध्ये तुम्ही पाणी हे टाकू शकता. तर आता आपण पाहूयात की जरासुद्धा पाण्याचा थेंब न टाकता वाफवलेले कारले हे छान असे शिजलेत की नाही. तर हे पहा, कारले हे छान असे आपले शिजलेले आहेत. त्याचे दोन भाग हे होत आहेत, म्हणजे कारले हे छान असे वाफवलेले आहेत. आता पूर्णपणे कारले अशा प्रकारे शिजल्यानंतर यामध्ये आपल्याला सर्वात लास्टला हे शेंगदाण्याचं कूट यामध्ये टाकायचं आहे. मी येथे दोन चमचाभर इतका शेंगदाण्याचं कूट यामध्ये मी टाकत आहे. शेंगदाणे मी छान असं खरपूस रंगावर भाजून घेतले आणि ते छान असे भाजल्यानंतर थंड पूर्णपणे करून घेतले आणि थंड झाल्यानंतर ते मिक्सरमधून हे याची भरड काढली आणि ते शेंगदाण्याचं कूट यामध्ये मी दोन चमचाभर इतका टाकला आणि थोडंसं वरून आपल्याला यामध्ये बारीक चिरून घेतलेली यामध्ये कोथिंबीर टाकायचं आहे, ते थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपली कारल्याची भाजी हे बनवून तयार झालेली आहे. अशा सांगितल्या पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजी ही बनवलात तर कारल्याची भाजी थोडीसुद्धा कडू लागणार नाही. आणि कारल्याची भाजी ही किती पौष्टिक आहे हे तुम्हाला सांगण्याची अजिबात गरज लागत नाही. पण श्रावण सोमवारमध्ये उपवास सोडण्याकरिता कारल्याची भाजी का खाल्ली जाते याचं जर मेन कारण तुम्हाला माहिती असेल तर ते कमेंटद्वारे अवश्य कळवा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.